नमस्कार वृक्षप्रेमी मित्रांनो, आपण आपल्या गावामध्ये मंदिर असेल, शाळा असेल किंवा आणखीन दुसरा काही परिसर असेल, तिथं अशा पद्धतीचे सुशोभीकरणाचे झाडं लावतो. मित्रांनो, हे झाडं लावून आपण नेमकं काय करतो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या नाना नानी पार्क जे संभाजीनगर बजाजनगरमध्ये आहे, इथे सुशोभीकरणाचे झाड लावलेत. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळे कडुलिंबाचे झाडं देखील आहेत. हे कडुलिंबाचे जे झाडं आहेत हे आयुर्वेदिक झाड आहे आणि कडुलिंबाचं झाड हे निसर्ग समतोल राखण्यासाठी खूप गरजेचं आहे. अनेक आयुर्वेदिक फायदे आहेत आणि देशी झाड आहे, त्याचा उपयोग पशुपक्षी, मानव अशा अनेक घटकांना होतो. परंतु मित्रांनो, हे आपण जे सुशोभीकरणाचे झाडं लावतो याचा उपयोग आपल्याला काहीही होत नाही. उलट काय होतं मित्रांनो, ह्या माध्यमातून हे जे झाडं आहेत यांना उन्हाळ्यात पाणी द्यावं लागतं, पाण्याचा अपव्यय होतो. या झाडावरती ना पशु राहतात, ना पक्षी राहतात, ना फूल आहे ना फळ आहे. तर मित्रांनो, हे सिसम पाहू शकता तुम्ही, हे सिसमचं झाड आहे. आता ह्या सिसमचे झाड आहेत, हे या ठिकाणी बघा, इकडे वेगवेगळे लिंबाचे झाडं आहेत. ह्या लिंबाच्या झाडाच्या खाली इथं वेगवेगळे झाडं लावलेले आहेत, ते देशी झाडं आहेत. काही म्हणजे आंबे आहेत, लिंबुनी आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. परंतु मित्रांनो, इकडे जर तुम्ही पाहिलं तर हे जे सुशोभीकरणाचे जे झाडं आहेत याचा काही उपयोग आहे का, तर नक्कीच नाही. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं, आता मी व्हिडिओ काढतोय, आता व्हिडिओ काढत असताना तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर इथं बघा, हे मोरपंखाचं जे झाड आहे ते झाड, आणि त्याच्या बाजूलाच तुम्हाला या ठिकाणी एक झाड दिसेल बघा, एक उंबराचं झाड आहे. आता हे उंबराचं झाड या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट थांबा. इथं तुळस आहे, तुळशीला तर आपण ऑक्सिजन देणारी माता म्हणून ओळखतो. ह्या तुळशीचे झाड किंवा हे मोरपंखीचं झाड बघा. आता हे मोरपंखीचं झाड काय करणार, तुळशीच्या झाडाचं पाणी खाऊन घेणार, पिऊन घेणार. आता बघा, हे उंबराचं झाड बिन बापाचं बिन आई बापाचं लेकरू असल्यासारखं या ठिकाणी एकटं वाढलं आहे. आता मित्रांनो, हे एकटं जरी वाढलं असलं, मनाने जरी वाढलं असलं तरी हे काय करतं, हे मोरपंखी झाड त्या उंबराच्या झाडाचा जीव घेतंय असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण काय मित्रांनो, जे उंबराच्या झाडाला पाणी द्यायची गरज आहे ते झाड हे काय करणार आहे, हे मोरपंखी झाड पिऊन घेणार आहे. म्हणजे कदाचित उंबराच्या झाडाला पाणी कमी पडू शकतं आणि उंबराचं झाड वाढलं नाही तर निसर्गाचा समतोल राहू शकत नाही. आणि हे जे झाड आहे मोरपंखी झाड, हे फूल ना फळ म्हणजे त्याचा काही उपयोग होत नाही. याच्याऐवजी तुम्ही जर तुम्हाला जर खरंच सुशोभीकरण करायचं असेल तर तुम्ही काय करा, फुलांचे वेगवेगळ्या फुलांचे झाडं लावा. ज्या फुलांच्या झाडावर मधमाशा बसतील, मकरंद गोळा करतील. आणि मित्रांनो, मधमाशा जगणं हे निसर्गासाठी किती महत्त्वाचं आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे. मग सर्व सजीव सृष्टींना फायदा होईल असे आपण झाडं लावली पाहिजेत. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, हे आहेत पामचे झाडं किंवा हे मोरपंखी झाडं. ह्या झाडांचं आयुर्मान खूप कमी आहे, यांची वाढ पण खूप कमी आहे आणि आयुर्मान पण खूप कमी आहे. परंतु तुम्ही जर देशी झाडं लावली तर ते देशी झाडं वर्षानुवर्ष जगतात. चिंच असेल, वड असेल, पिंपळ असेल, उंबर असेल, यांना हजारो शेकडो, हजारो नाही म्हणता येणार, शेकडो वर्षांचं आयुर्मान आहे. तर हे असे झाडं लावले तर पर्यायाने आपल्याला पुढच्या पिढीला तसेच आपल्याला देखील त्याचा खूप फायदा होणार आहे हे नक्की. तुम्ही जुने झाडं पाहिले तर मोठे मोठे वडाचे झाडं शेकडो वर्षापासून आहेत. मित्रांनो, निसर्गाला फायदा होतो हे झाडं लावण्याचा प्रयत्न करा.
सुशोभीकरण हे फुलांच्या झाडापासून चांगलं होऊ शकतं हे नक्कीच आहे. वेळ, पैसा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी वाया घालवण्यापेक्षा चांगले झाडं लावून आपण चांगले झाडं जगू, हाच संदेश मला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा होता. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. प्रेमाचा संदेश आहे, प्रेमाचं सांगणं आहे, हे नक्की ऐका एवढी विनंती आहे. मित्रांनो, येणारा काळ खूप बिकट आहे. जर झाडे जगवले नाही तर तुम्ही या उन्हाळ्यात पाहिलं आपली परिस्थिती काय झाली होती. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते देखील सांगेल की देशी झाडाचं महत्त्व काय आहे. तोपर्यंत राम राम.